इथे थुंकू नये, तिथेच लोक थुंकतात. येतात ना अशी अशिक्षित, ते इथे चूल म्हणून वापरलेले. विचार करा,
चिकन म्हणून.
दारूच्या बॉटल वगैरे पण आहे.
विचार करा काय म्हणजे इतिहासाची जाणच नाही लोकांना.
शिवसकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पार्ट टूमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि तुम्ही बघू शकता सकाळचं दृश्य किती सुंदर आहे.
हा हो, ते जंगलाच्या आतमध्ये ऊन नाही लागणार आपल्याला. बाय the way, हा आपला हायवे, हा रस्ता विरारला जातो. आम्ही विरारवरून आलो असे आणि इकडेच फाट आहे. कुठे हरवलेलो आणि कुठे रस्ता शोधत होतो तो, म्हणजे इथे रस्ता दिसत पण नाही, तो डोंगराच्या पलीकडे होता ते हरवलेलो ते. आता मी थोडी टेंट वरती लावलाय, तिकडे थोडं खालच्या बाजूला आलोय. तिकडे हा व्ह्यू आहे. तुम्ही इथे खूप शोधायला लागलो.
हे बघा, स्वतःच्या टेंटची काळजी कशी घेतात.
स्वतःच्या टेंटची काळजी घेऊन कोणाचा पण टेंट असेल तर रुपये कसा
स्वतःच्या वस्तूची. नाही, तू कधीच नाही करत.
कधी आणतो कोणा दुसऱ्या टेंट.
ए, तुमच्या नाव काय?
सचिन.
हे बघा सचिन सर. हे बघा, माळा जपतात, किती डेडिकेशन आहे त्यांच्यामध्ये. बघा, कोणता जप बोलता तुम्ही?
हरे कृष्ण हरे कृष्ण हे राम हरे राम राम राम. काही कंपल्सरी असतं
कंपल्सरी असं नाही, प्रत्येकाची श्रद्धा असते. हे बघा.
पाणी घ्यायचं त्याला असू दे.
अरे काय प्रत्येक गोष्टीमध्ये शिव्या देतो रे, अक्कल नाही का तुला?
हो, वनवासी. शिव्या देण्याला लायकीच आहे हा.
हे बघा, स्वच्छ भारत अभियान मधून आलेला आहे हा.
त्याला दांडी भेटली आपल्याला.
त्याच्या स्वप्नात मोदी आलेला.
अभियान चालू आहे.
और
मॅगी खाणार आहे.
आई बघ
तिथून आम्ही चढले.
समोर हेलिपॅड आहे.
उतरतोय उतरतोय.
समोर हेलिपॅड आहे.
हा बघा, हा एंट्रन्स आहे.
एंट्रन्स आहे, एंट्रन्स. पीछे हो गया जाए थोड़ा. मेनू वर्सेस वाइल्ड जा रहा अंदर.
असं वरती आलो ना आपण रात्रीच्या, पण की संपला संपला ना रस्ता, इथूनच कडेकडेने पाय वाट आहे. हा बघा बबली उतरला. आणि हा रस्ता समजणार कसं तुम्हाला, तर ही गुफा आहे खाली, आतमध्ये काय नाही, फक्त तिथपर्यंतच आहे. जे दिसतंय ना तो तेवढंच आहे, पुढे एंड आहे. आता हर्षू आतमध्ये गेलेला तर राईट लेफ्ट काय नाही आतमध्ये.
समोर एंड आहे.
तू आतमध्ये टर्न मारायला जमतं का? नाही ना, जसा गेला तसंच. तुम्ही पराक्रम करू नका रे. टाक टाक.
मित्रांनो, आता आमचं पाणी संपलेलं आहे आणि आम्ही पाण्याच्या शोधात पुढे पुढे आले तेव्हा आम्हाला गड संवर्धनवाली मुलं भेटली. तर आता आम्ही जाणार आहेत तिकडे. पाण्याच्या आठ टाक्या आहेत, पण त्या आठ टाक्यांपैकी एक टाकी आहे त्यात पिण्याचं पाणी हे सगळे वापरतात. तर तुम्ही देखील आले तर इथून पाणी पिऊ शकतात. आणि ह्या पाण्याचे वैशिष्ट्य असे आहे का हे पाणी बाराही महिने आटत नाही. गरमी असो, थंडी असो, हिवाळा, पावसाळा काही असू दे, तरीसुद्धा हे आटत नाही. तर तुम्ही बघू शकता की ह्या टाकीकडे जायला किती चढ उतार करावे लागतात आणि आपले मित्र कसे चाललेत बघा. पुढे बघू शकता आपण, बाजूला एकदम दरी आहे, पण तरी पाण्याच्या शोधात जावं लागणारच.
त्याला तो डोंगर कुठे आहे? तू चल पहिला पुढे.
बघा आमचा मित्र कसा पडतो आता. तर तुम्ही सुद्धा नीट जरा चढ उतार करा इकडे.
तुम्ही बघू शकता.
नाही, तिकडे होता ना, तिकडे.
ह्या पियायचं पाणी आहे.
हे असं नाही म्हणायचं.
बेडूक मामा दिसले, बेडूक मामा.
भरा ना पाणी.
बेडूक मामा आहे तुझा कुठे? अरे बापरे, लय मोठे मोठे.
एकच दिसला मला.
तेव्हा दोन तीन आहे.
एलपी स्ट्रॉंगचं बघ हे. कवर.
दत्तू.
चांगलं पण आहे, साफ आहे.
हा.
एवढं साफ पाणी पण आहे. मंदिराच्या आत जे गुफा होती, किती मासे होते.
ले.
चांगलं आहे रे पाणी.
ले, ले, ले.
ले, ले, ले.
ले.
घाण पण भरलेलं होतं ना. काही नाही खरं, बघून भरले का काय त्यांनी?
चार चार येऊन उतरलाय काय तो. हे बघा किती मशागत करावी लागते.
गोप्रोचे वरचं ग्लास तुटले का? पडून पडून होते. तू बदलू शकतो ना मिनरल वॉटर.
हे चला, कुठून चढायचं का? कुठून? दे, दे, दे. हो, जा, अच्छे से जाके.
हा, तर तुम्ही बघू शकता ते पाणी किती स्वच्छ आहे बघा. आणि हे पाणी बघा.
काय रे? पुढे रेलिंग आहे.
अं, बोलतात ना, इथे थुंकू नये, तिथेच लोक थुंकतात, तसा विषय आहे.
अशा गोष्टी नाही करणार कोण.
सती शिळा आहे आम्हाला भेटलेली. तिला आम्ही हार वगैरे जेव्हा पण आम्ही येतो तेव्हा हार वगैरे लावून हे करतो, पूजा वगैरे करतो. ती काढून इथे
इथे चुलीला लावलेली लोकांनी, विचार करा.
चिकन म्हणून.
इथे इथे चूल
वर दारूच्या बॉटल वगैरे पण आहेत, म्हणजे पार्ट्या होतात इकडे.
जी युद्धामध्ये वीर मारला जातो, त्याच्या पत्नी सती जाते ना, तर तिची एक शिळा बनवली जाते.
या- या दोन दगडी का?
विरगळ सारखं.
तिथे आहे तोफेच्या इथे.
तिथे ती आम्हाला खाली दरीमध्ये सापडली, तिला आम्ही उचलून वरती आणली, तिची पूजा पण करतो आम्ही.
ती आम्हाला
पण लोकांनी अशी इतकी लोक येतात ना अशी अशिक्षित, ते इथे चूल म्हणून वापरले, चुलीला वापरले.
हम्म.
म्हणजे विचार करा काय, म्हणजे इतिहासाची जाणच नाही लोकांना, फक्त फिरायचं मजा करायची.
नाही करत नाही.
तोफा ठेवलेल्या आहेत, त्याला काही लोक येतात उचलतात आणि बोलतात
कॅनल लिफ्टिंग.
तोफा कुठून आणले? त्या खालच्या दरीतून.
खालच्या दरीमधून.
काय बोलतात?
मग
कमसे कम आम्ही लोक रात्रीचे बारा बारा एक एक वाजल्यापासून दिवस दिवस आणि दुसऱ्या दिवशी पाच पाच वाजेपर्यंत.
तर तुम्ही बघू शकता या प्राचीनकाली तोफा काय अवस्थेत सापडलेल्या. तर शिवशंभू दुर्ग प्रतिष्ठान यांनी या तोफा शोधकार्य करून याचं दुर्गापण केलेलं आहे. तर तुम्ही एकोणीस तारखेला दुर्गापण सोहळा ठेवलेला आहे, तरी या सोहळ्यात तुम्ही सहभागी होऊन गड संवर्धन टीमला सपोर्ट करू शकता. खरोखर या टीमला आमचा मानाचा मुजरा. असेच कार्य आपण करावे. तर असंच आपला इतिहास आपण जपून पुढच्या पिढीपर्यंत पोचवायला मदत करा.
खाली बघू नको हा. खाली बघू नको, तू उलटाच चाल. डेंजर.
भैया मर गया, भाऊ गिर गया.
अरे टमाटर बनवायचे आपल्याला ती व्हिडिओ.
भैयाची.
हम लोग आ रहे, तू आगे जाना, इसकी रखवाली करना.
हा, दर टाइम बिस्किट घेतो आणि कुत्र्यांना देतो.
मग तो त्या वाटणीचा देतो ना.
काय नाही त्यांचा, आमच्या वाटणीचं खातो.
हा, माझा पण एक बिस्किट बाकी आहे मग तसं.
अरे बस इधर है.
हे ह्याच्या पण वाट.
दत्तूने कुत्र्यांना पण दिले आणि बाकीचे आम्ही चौघे पण कुत्रे, आम्ही चौघांनी पण खाल्ले.
दोघांनी नाही, तिघांनी.
हा बाबा, तू नाही खाल्ले बस. हा रस्ता बघा, हा प्रॉपर रस्ता आहे, तिथे लोक बसलेत आणि आपण खाली आलो.
दे रहा है, हाइड दे रहा है.
हा दे दे सागरने शहरात.
मी इकडे झोपतो, तुम्ही जावा पुढे बोलले.
स्टार्टिंग मध्ये नाही, अजून इकडून खाली जायचं.
जरा जरा लांब लांब. असली ट्रेकर वाटतं रे तुझं.
काय करत आहे भाई?
आता आम्ही आमची उतरण आता कम्प्लीट झालेली आहे ऑलमोस्ट.
नाही, ऑलमोस्ट झाली आहे.
आता फ्लॅट सरफेस येईल. राहत की सांस मिली है.
हे बघा, हे तुम्हाला सर्व रात्री दिसलं नसेल, आता बघून घ्या.
हम्म.
हा, असे पॉईंट तुम्हाला बघत जायचं.
हा, अ, हे अगर तुम्हाला नाही दिसते, अ- अशा असा रोड नाही दिसला तर तुम्ही समजून जा.
तुमचा गेम वाजलाय जसा आमचा वाजलेला.
हम्म.
काय माझ्या ॲम्ब्युलन्सला फोन लावा आणि हेलिकॉप्टर मागवा.
ॲम्ब्युलन्स हेलिकॉप्टर.
तिथे आगे एम्बुलेंस को फोन करके हेलीकॉप्टर मंगाएगा.
हे तिथे हेलिपॅड आहे.
हाँ, बबली बोला ना, हेलीपैड है उधर.
मी बताया हेलिपॅड.
हे बघा मित्रांनो, आम्ही जी वाट चुकले होते रात्रीच्या वेळेला, तसं तुम्ही नाही चुकले पाहिजे त्यासाठी मी तुम्हाला दाखवून देतो. हा सर्कल येईल, सर्कल लेफ्ट जावा किंवा राईट जावा, सरळ जायचं, त्याच्या व्यतिरिक्त कुठेच जायचं नाहीये. हा बघा, इथून सरळ गेले थेट का दोन वाट येतात. हे बघा, दोन वाट. आम्ही रात्रीच्या वेळेला इथून गेले होते या वाटेने, पण आपली वाट ही आहे. इथून गेले ना एकदम सरळ सरळ एकदम सरळ जायचं, जेणेकरून आपली वाट चुकणार नाही. हे बघा, इथे हे असं बाण टाकलेलं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की ह्या वाटेने जाऊ नका. हे बघा मित्रांनो, हा ट्रेक एवढा कठीण आहे ना का इकडे इकडे चालताना सुद्धा बुटा लागायला लागते बघा. तर तुम्ही जरा जपून ही कॅनव्हासची बुटा नका वापरू प्लीज, कृपया करून चांगले शूज वापरा, ही नम्र विनंती.
पाय वाचला तर पाय गेला असता.
हे तुम्हाला लागेल पाणी, या पाणी क्रॉस करूनच तुम्हाला जायचं पुढे. रात्री तुम्हाला याच पाण्यामध्ये मासे दाखवलेले आम्ही आणि पुढे जाऊन हरवलेलो. नाही नाही, त्यांना ना तुम्हीच बनवून द्या, आपल्याकडे टाइम तिकडे उभं राहायला. हॉटेल आहे ना, तो बोललो ना, सांगितलं तर भेटेल जेवण.
तर आता गाववाल्यांनी आम्हाला चूल पेटवून दिली आहे. आम्ही मॅगी बनवतो आहे आता. ॲक्च्युली आमचे मॅगीचे पॅकेट फुकट जाणार होते. वरती आम्हाला पाण्याच्या कमतरतेमुळे मॅगी बनवता आली नाही, तर आम्ही डिसाईड केलं की बेस विलेजलाच मॅगी बनवायची.
नुसता व्हिडिओ काढ.
व्हिडिओ तर काढताय. हा मग ते कचरा आतमध्ये जात. हा पाचवा. साईडला म्हणा.
रेस्क्यू केला असेल त्याला कुठे
सोडणार हा.
सगळ्यात पहिलं सांग की हा गड असा आहे तर तिकडे जास्त मार्किंग नाही आहे, तर फक्त एरो बघून जावा, एरो बघून जावा.
जो स्टार्टिंगला एकदा फुटपाथ लागला ना तुम्हाला, मग त्यांना काय टेन्शन नाही, पण तो फुटपाथ भेटला पाहिजे.
टेन्शन नाही, तोच भेटला पाहिजे.
ते पण आम्ही टाकू.
मी दाखवलं ते व्हिडिओ मध्ये हा, की कुठला लेफ्ट मारायचा, कुठला राईट मारायचा.
हा ते फक्त काळजीपूर्वक बघा फक्त.
लेफ्ट मारायचा, राईटच मारायचा.
बाकी हा ट्रेक काय सुंदर आहे, निसर्गरम्यता आहे, सुंदर पण आहे.
दिवसा गेला तर तुम्हाला
जर करायचं असेल तर जितकं होईल तेवढं लवकर लवकर
लवकर निघा, थोडासा उजेड असला पाहिजे की रस्ता दिसेल असा. बाकी काय ना, मग नंतर तर काळोख होणारच आहे काय.
नेक्स्ट ट्रेक ती जाऊ, समोर आहे बघ.
काय म्हणतो?
टकमक, हा टकमक दाखव.
हा टकमक आहे.
हा, समोर टकमक आहे.
काय?
हो हो ते
हो, टकमक आहे रे, गेलेत आम्ही.
टकमक कोणत्या साईडला आहे?
हा समोर समोर.
जवळच आहे हा बघ.
हायवेवर लेफ्ट आहे.
समोरच आहे.
बेकायच्या समोरच.
लेखाच्या समोर असं
जाऊया.
हे भैया, तुझे कुछ बोलना है?
चड्डी खोलना है.
हा भैया.
बस पुरा पुरा वातावरण प्रदूषित करतो.
रात्री टॅरेसवर बबली याची भैयाची घेणार आहे म्हणजे असं.
बबली की लेका मी.
तू ले का?
विशाल सकाळी गपचूप उठलाय, हातात पाण्याची बॉटल घेऊन गेला.
आयुष्य. अख्खी बॉटल खाल्ली.
हा बोलतो का मी गेलो लघवीला, पण अर्ध्या पाण्याच्या बॉटल मध्ये आणि धुतलं कसं आणि हात कसे धुतले मी तोच बोलेल आता.
सच सच बता, साले पानी की बॉटल ली पूरी पूरा लेके गया तू साले.
हा.
आधे में काम ही नहीं हो पाएगा भाई. अरे एक तो एक एक दो दो किलो हकता है भाई इससे.
मतलब तू गया था सच में? देखा, आता खरं त्यांनी सांगितलं.
आणि सकाळपर्यंत काय बोलत होता?
नाही गया था.
नहीं नहीं गया था.
अरे हा राहूच नाही शकत. प्रत्येक ट्रेकला ह्याला लागायला होते.
बघायला, मुतायला,
अरे खायला पण पाहिजे.
लोक कंट्रोल आहे, तेरा कंट्रोल नाही. उठ सूट ते
तो उठसूट खाते रहता है.